हे बिल्लू, काय चाललंय तुझं? स्वीटीला बघून सर्व आले इकडे. बाई स्वीटी, ओ माझी बाती, यो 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 यो. तुला बिस्किट येते हा? बिस्किट आणला तुला, बिस्किट येते हा? कशाला स्वीटी? मी जाते. बॉल बॉल गाळत्या पिशवीत आहे. बॉल बॉल दे इकडे तिला.
इथे जरा पिऊ दे.
पाण्यावर जायचंय मला. तिकडे नको जाऊ, इकडे आणायचे.
पकड इकडे.
थांब, तिकडे जाय. पाण्यात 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 बाबू, पाण्यामध्ये. आम्ही आलो सूर्यमामाला भेटायला. बघा, आम्ही सूर्यमामाला भेटायला आलो, समुद्रावरती आलोय, कळम ब्रिजला आलोय स्वीटीला घेऊन. आता माझी स्वीटी आली आहे. तिकडे बाबू चल, तिथे पाण्यामध्ये जाऊया.
लागली.
स्वीटी आली की इकडे पहिला आम्हाला. ए अगं थांब ना, ही उलटी जाते कधी पण.
पकडतेस कशी?
कशी पकडते ती, माझ्या पायात घुसते. बघितली कशी घुसते ती? स्वीटा, स्वीटी, हा बघ कोण नाही तो. स्वीटी, तू बघ कोण आहे तू बघ, तू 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 तिकडे जाऊया पाण्यामध्ये आपण. बाई ग, बिचाऱ्या उंटाचे हाल होत आहेत बघा. मला उंटावर बसायला जरा पण नाही आवडत पहिली गोष्ट, कारण काय त्या लोकांना पण त्रास होतो ना. दे बाबू, देवा तिला दे, जवळ जवळ नाही, जवळ नाही. गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. हे तर बघायला मजा वाटते जरा, बरं वाटतं, चांगलं वाटतं इकडे आल्यावरती, मस्त एकदम. बघा, आजा स्वीटा पाण्यामध्ये निघाला रे, माझी स्वीटी पाण्यामध्ये निघाली रे. ए आबा स्वीटी, स्वीटी देवा ते बघ बाबू वा, स्वीटी तो बा, ती बा स्वीटी तिकडे वा. स्वीटा, मी जाते स्वीटी, मी जाते, निघाली स्वीटी. टाटा स्वीटू, टाटा टाटा स्वीटी, मी निघाली हा. चला बाय बाय टाटा. मी आता पाण्यामध्ये जाते. सुटू, मम्मा निघाली, मम्मा निघाली बाबू. बाई मम्मा निघाली पाण्यामध्ये, मम्मा निघाली पाण्यामध्ये.
कशाला तू हे करतो स्वीटा? आता बघा आमची स्वीटी पाण्यामध्ये येणार आहे मम्मा बरोबर. पाणी आला, पाणी आला, पाणी आला बाबू, पाणी आला बाबू, पाणी वा, ये लवकर चल. जाऊ मी, जाऊ मी, टाटा. बघा घाबरते का स्वीटी? आलं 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 आलं. स्वीटी आला, पाणी आला. स्वीटा इकडे वा, स्वीटा ए.